हे हॅलो गाईज, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर मी Surekha Satpute घेऊन आले परत एक तुमच्यासाठी नवीन ब्लॉग. तर गाईज, आज पुन्हा एकदा आलेले आहे मी ड्रायव्हिंग क्लास घेण्यासाठी आणि आता मी प्रियाचा क्लास चालूच आहे. तिचा आज मे बी चौथा पाचवा दिवस आहे आणि ती खूप छान पद्धतीने आता गाडी चालवते आणि आज परत मी तिला घेऊन जाणार आहे. आज बघू कशा पद्धतीने गाडी चालवणार आहे ते. ते तुम्हाला माझ्या ब्लॉगमधून कळणारच आहे. आता येईलच ती, तिच्या इथं घ्यायला आलेले आहे मी, कारण की तिच्याच गाडीवरती मी क्लासेस घेतलेले आहेत ह्यावेळेस. तर चला, ब्लॉग नक्की बघा. सावकाश. स्पीड कमी ठेवला तरी चालेल. आता स्पीड कमी राहू दे. घे इकडून. जमते ना व्यवस्थित? भीती वाटते नाही ना?
थोडी गाडी समोर आली तर.
हा, तर भीती वाटते थोडंसं. तू एकटी असली ना तर नाही भीती वाटणार. आता मी आहे ना डबल सीट, त्यामुळे जरा थोडंसं बॅलन्स बिघडतो. तरी पण चांगली जमते. आज कितवा दिवस आहे? चौथा पाचवा. हां, राईट. चुकलं आपलं, आपला रस्ता सोडायचा नाही आपण. तर गाईज, बघू शकताय, प्रिया आता डबल सीट आज घेतलेली आहे तिने. खूप चांगली गाडी चालवते. आता चौथा पाचवा दिवस आहे मे बी आज तिचा, तरी पण खूप छान गाडी चालवते.
बसू पण नाही चालवली एवढे. छान जमते एकदम.
मग मला हात साफ करायचा.
तुला अजून प्रॅक्टिस करायला लागणार. तू ना ऑफिसला घेऊन आली तरी काही प्रॉब्लेम नाहीये.
म्हणून ऑफिसला घेऊन आले ना माझी प्रॅक्टिस.
हा, खूप जवळ आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. आणि एवढं काय हे नसते, दुपारचं टायमिंग आहे ना, त्यामुळे येऊ शकतेस.
रात्री तर कोणच नाही.
चौथ्या पाचव्या दिवशी डायरेक्ट तू तुझ्या ऑफिसला येऊ शकतेस गाडीवर. हा, सावकाश. हा, जमलं. रात्री काय केलं? प्रॅक्टिस केली?
हा, ती माझी मैत्रीण आहे, तिला बसायचं होतं माझ्या मागे.
हा, प्रॅक्टिस करणंच गरजेचं आहे. हा, फक्त आपला आपला रस्ता सोडायचा नाही, ते बरोबर त्यांचे ते येतात समोरचे, त्यांच्या त्यांच्या रस्त्याने. सावकाश. आता इथं स्पीड कमी ठेव. आता इथं पण फास्ट गाड्या येतात, बघायचं दोन्ही साईडला. घे, थांब, डंपरला जाऊ दे, टँकर. घे थोडं थोडं पुढं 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 घे, सावकाश. थांब थांब, येतात फोर व्हीलर, थांब, सावकाश. तर गाईज फायनली माझा क्लास संपलेला आहे आजचा. आणि आजचा दिवसाच तुम्हाला ब्लॉग बघायला भेटला असेल, कशा पद्धतीने गाडी वगैरे छान चालवली प्रियाने. पूर्ण डबल सीट वगैरे खूप असं गर्दीमध्ये ती मला आज घेऊन गेली आणि चौथ्या पाचव्या दिवशीच एवढी छान पद्धतीने गाडी चालवते. तुम्ही पण माझ्या स्टेप फॉलो करा आणि अशाच पद्धतीने गाडी चालवा, न क्लास लावता न पैसे घालता. तर चला माझा ब्लॉग इथंच एंड करते आणि परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye guys.